नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव, मुंबई पाहण्यासाठी कोथिंबीरचे रोजचे रोज चढ उतार आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे पुणे मांजरी बाजार समितीपासून. आवक झाली ती तीन हजार तीनशे तीस नगांची, कमीत कमी दर होता एकोणीस रुपये, जास्तीत जास्त दर होता पस्तीस रुपये प्रति नग. पुढील बाजार समिती आहे पाटण, आवक होती नऊ हजार नगांची, कमीत कमी दर पंधरा रुपये होता, जास्तीत जास्त वीस रुपये प्रति नगापर्यंत होता. खेड चाकण बाजार समितीमध्ये नऊ हजार नगांची आवक झाली ती, कमीत कमी दर एक हजार रुपये होता, तर जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये प्रति शेकड्यापर्यंत होता. श्रीरामपूर बाजार समितीमध्ये दोन हजार नगांची आवक झाली ती, कमीत कमी दर सोळा रुपये होता, तर जास्तीत जास्त अठ्ठावीस रुपये प्रति नग होता. राहता बाजार समितीमध्ये सहाशे नगांची आवक झाली ती, कमीत कमी दर तीस रुपये होता, जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति नगापर्यंत होता. कल्याण बाजार समितीमध्ये तीन नगांची आवक दावत आहे, कमीत कमी वीस रुपये, जास्तीत जास्त तीस रुपये प्रति नग आहे. काळमेश्वर बाजार समितीमध्ये पंधरा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पाच हजार पाचशे चाळीस, जास्तीत जास्त सहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होता. अकलूज बाजार समितीमध्ये तीन हजार एकशे पन्नास नगांची आवक झाली होती, कमीत कमी दर तीस रुपये होता, तर जास्तीत जास्त पस्तीसशे रुपये शेकड्यापर्यंत होते, तर पस्तीस रुपये प्रति नग. सोलापूर बाजार समितीमध्ये चार हजार सहाशे आठ नगांची आवक झाली होती, कमीत कमी दर आठशे रुपये होता, तर जास्तीत जास्त दोन हजार रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. अमरावती बाजार समितीमध्ये साठ क्विंटल आवक झाली होती, कमीत कमी दर तीन हजार पाचशे तर जास्तीत जास्त पाच हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होतं. जळगाव बाजार समितीमध्ये एकोणचाळीस क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी दर तीन हजार रुपये होता, तर जास्तीत जास्त पाच हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होता. पुणेमध्ये एक लाख सव्वीस हजार दोनशे नगांची आवक होती, कमीत कमी दर दहा रुपये होता, तर जास्तीत जास्त वीस रुपये प्रति नगपर्यंत होते. पुणे पिंपरीमध्ये एक हजार पन्नास नगांची आवक झाली ती, कमीत कमी दहा रुपये, जास्तीत जास्त सतरा रुपये प्रति नगापर्यंत होते. पुणे मोशीमध्ये दहा हजार शंभर नगांची आवक झाली ती, कमीत कमी वीस रुपये, जास्तीत जास्त तीस रुपये नगापर्यंत होते. मुंबई बाजार समितीमध्ये सहाशे चौसष्ट क्विंटलची आवक झाली ती, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त पाच हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत भेटलेले आहेत. वडगाव पेठमध्ये एक हजार नगांची आवक झाली ती, कमीत कमी दर चौदा रुपये, जास्तीत जास्त अठरा रुपये प्रति नग होता. मंगळवेढा बाजार समितीमध्ये पंधराशे ऐंशी नगांची आवक होती, कमीत कमी सात रुपये, जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति नगपर्यंत होते. कामठी बाजार समितीमध्ये सत्तावीस क्विंटलची आवक झाली ती, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत होत्या. हिंगणा बाजार समितीमध्ये दोन क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर तेरा हजार, जास्तीत जास्त चौदा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. रत्नागिरी बाजार समितीमध्ये तेवीसशे नगांची आवक झाली ती, कमीत कमी दर होता अठ्ठावीसशे तर जास्तीत जास्त चौतीसशे रुपये प्रति शेकड्यापर्यंत गेलेले आहेत. जुन्नर, नारायणगाव, नाशिक कोथिंबीर भावात चांगले वाढ आहे आणि भाव तेजीत आहेत. हेच रोजच्या रोज पुणे, मुंबई कोथिंबीरचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.